चला आता आम्ही आलो आणि तिला नाही ना आता आता आम्ही आलो वसईला.
कोणताच नाही ना.
काय किल्ला ना, किल्ला बंदरला.
किल्ला बंदर.
बघ, चला बघ कवर भारी वाटते झाड. आपण आई शूटला का आलतो?
नाही
इथं नाही आलेलो आपण. भाऊ सांगते तिथं
मार बघ तारगोल बघ वरती.
काय तार अ बाबा बाबा बाबा
इकडे बघ दिसले का या बघ पब्लिक तारगोल दिसले का?
तार गोल कवर आहे मग.
हे बघ इकडं पण कवरा भरले.
ते ते गारखी बांधतात की नाही, ते निरा बिरा निघते बघ तो, ते काढतात की नाही, त्याच्यामुळे ते जास्त वाढत नाही असं येत नाही त्याला.
हा हा ती काढ या बघ.
का त्या खजूर इथं बघा खजूर. प्रश्न आहे ते समजलं का खजूर म्हणजे काय समजलं? ते लाल लाल असतात ना एक ते येल्लो येल्लो असतं ते.
कवरं भरले आणि तिकडे बघ आंबोळी भर. पाऊस आंबट कसला होता आंबा.
यांग ना
तन्वीच्या मग
ये
चला चला थांबा, टॉर्च लावते थांबा.
हॅलो हॅलो
बाबा भाऊनी काय आणलं या?
हे भाऊ
हा
हा
किंग किल्ला
असं येतील नाही मग कसे कुठे जाणार आपण?
हा मग
आणि राऊंड राऊंड ए कवरावरती
काय म्हणजे काय
हा वरती का अजून इकडे जाऊ आपण.
हा हे अजून वरती आहे.
आला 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 आला
आलो आपण.
आई नीट या, नीट ये.
खाली बघा,
खरंच का?
एके रात्रीन बनवला. माणसं किती असतील?
बोलतात एके रात्री बनवलाय.
पूर्ण दोन दोन दिवस संपतील, एवढा मोठा किल्ला आहे.
आम्ही बघा आता काय बसले बाबा.
ये
बोटी
डायरेक्ट पोपटा
पोचलो वरती बघा कसं.
तिकडे व्हिडिओ बनवेल.
हे कुठे माहिती का, इकडेच भेटतात ते बरोबर.
पोपट बसले.
बघ रोशनी येते
कवर पोपटा होती वरती निघुसा. मग आली एक फक्त.
गेली ना आई बा आई आईला टेन्शन आले.
यो पोपट बघा, एकांची आणले भाऊनी पोपट.
हे बघ.
यो आमचा पोपट ना कपडा घातली आली मावशीचा.
आईला भाकरी बुजाचं टेन्शन,
आई होती भाकरी बुजाची.
टाईट होते.
तिकडे कपडे
भाकरी बुजा.
बाबा या बघ पहिले
कोण बघ तू
डेंजर. आ
तवा तवा अशा या होत्या. आता आता या आपल्या घरात निघतात.
हा आता जिन्न ये निघल्या ना आपल्याकडं. बघ ना तवा होता यो. हा हम्म असं आपला ना बबली जिन्ना असाच आपला.
आपला का बाबा
बाबा पुरी जाय मग लाईट कुठं
पुरी चल तू चल.
बाबा बाबा कवरी खाली वाटण बघ.
या पावला नाव मग तुझ्या बघ मम्मी चल पुरे घाबरते का?
लाईट कुठे?
लाईट आहे ना,
लाईट बल आणू बल.
टॉर्च मरले मिनी. चप्पल सरली रोशनी, कारण इथं ना सरकतो हिचा.
रोशनी आरामात
हा इथं सरकते ताई.
चला
हे बघ गुफेंच्या निघल्या या दोघी फिरायला आल्या बाबा अशी. हा बापरे बाऊ डायरेक्ट सरकलेली. मा
एक एक जण त्याच्या टच झाला ना दुसरा पण खाली पडते असं.
एक नंबर. पण आवशी घाण नाही इथं,
तो त्याला पकडायला गेला का त्याला पण
थोडीशी पण घाण नाही ना इथं.
हा एक एकच
बाहेर बसले ना तो तिकडे मग
करते.
किती वर्षाचं झाड असेल ह्यो?
त्याच्यावर पण चढलो मी
हा
बाबा
तिथं चिंचा भरला.
याच्यावर आहे चिंचा पण
हा मग
परला काय परला डॅडी काय परला
लागले ना लिहिल्या.
चिंच
म्हणते नको चला आई नको त्यांना काय करायचं काय काय मग बोटीवर जायचं का?
तिकडे बोटीवर जाऊ आता.
कधी चालेल कोण त्यांना चालशील का तू?
हम्म हा कसं दरवाजा दरवाजा
डॅडी आणला अण्णा पट्टी बघ अण्णा आमची पट्टी बघ त्यांची पट्टी आहे.
हा नव्हता म्हणून
कडी
दरवाजाला या बा कसा होता लोखंडाचा.
बाबा आम्ही आला आता. आई कुठे आला आपण सांग?
किल्ल्याच्या बंदरा किल्ल्याची बंदरा
किल्ल्याची पंधरा ही
किल्ल्याचे बंदरा.
बंदरा बंदरा भाईंदरला
बोट काय जाते भाऊ
आता आम्ही चाललो भाईंदरला. हा मग भाईंदरलाच ना आपण आता भाईंदरला जाऊ ना.
इथं भाईंदर
नाही याच्यातून फिरू बस.
आ
चला जाऊ चला.
वसईला वसईला
आम्ही चालल्या.
याच्यातून भाईंदरला चाललंय.
भाईंदरला फरक किती टाइम लागेल मध्ये?
हा
दोन तास याच्यातच संपतील.
बाबा
आ
मग इकडून झाला आता इकडे.
मोठी बोट कसली बोट आहे. नीताचा कपडा घेतली हिने आता.
हा
नीता बारकी होली ना, ब्रेनली ना मोठी होली. हो.
सगळं टेम्पो बिम्पो सगळं.
ह्याच्यात
मग हे काय
मग नेतात ना टेम्पो. हा. हम्म अर्नाळ्याला पण तिकडे जातात ना.
अलिबाग ती वेगळी म्हणजे जिगड त्या साईडच्या मुंबईवरून.
डॅडी, आपल्या बोटीन गेलतो.
आता परत विरारवरून
हम्म कसली मोठी बोट केवढ्याला
सामना. हा मग ही
कंची कुठली बोट कुठली?
ती पिवली.
उत्सव ही ही ती ती आपली बोट, ती पिंक कलर या अर्ध्या कलरची ती आहे ते कपडा हे नाही हे
पिवली. हा,
ती
याची सामना शेवटी आहे ना.
ती एक करोड, एक करोड रुपये.
बाबा बाबा, हिचं किती असते?
मग हिचं किती करोड असतील?
हा,
यावरी मोठी बोट.
हे या लोकांचं कसं असते, याला कोणचं याचं समज असेल पत्र्याचं आहे का नाही असं, त्याला काय सामान लागते काय नाही, इंजिन काय.
डॅडी, जास्ती इलू लागली.
बाहेर निघली हा.
चला तुमच्या
घाबरली बघ.
बाराशे
उतरा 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 उतरा. बोटीन चालला टेम्पो.
आला रेंज.
कसं बनवला वया.
बाबा.
पण नाही ना, यांचं पैसे जास्त असतील ना भाऊ?
हा हा याचे असेल शंभर दीडशे रुपये
पैसे जास्त असतील ना? हा, भारी ना.
असतील. उत्तर साईडला तिकडे गाड्या घेऊन जात ती नाही, डायरेक्ट बाईक घेऊन जायचं त्या टायमाला आला.
आता लागेल वाटते मला वाटते.
ए रोशनी, इकडे एक मिनिट बेले ना इकडं.
हे बघ हॉर्न हॉर्न लावला, हॉर्न मारला.
आवाज बघ कशी बोट चालली.
जे बंद करतील,
हे साईडला उभे राहिला
साईड बंद नाही करणार.
बंद नाही करत त्या.
पण ना खाली तेवढंच उचलून ठेवतो बस.
ही बाई, ही बोट काय जाते माहिती का? भाईंदरला.
हा, ही बोट भाईंदरला जाते.
कोणला जर जावाच असेल तर इथून भाईंदरला जा, गाड्या जे घेऊन जाऊ शकता.
हा, गाडी घेऊन टेम्पो पण घेऊन जाऊ शकता.
हा? हो, बांधून ठेवलेला बा यांनी बबली इथं.
मग त्याच सांगता बघ आता सॉरी.
हा, एवढी मोठी होडी बांधून ठेवलेली ही.
काय हा मग या त्या साईडला जाते की नाही.
थांब बाबू, बा ही बाजू ना हिला नुसता जाता.
गाड्यांवर गाड्या कशी गाड्या
डॅडी, माऊ.
पाचू बंदर ते भाईंदर.
भाईंदर सकाळी नसते ना आपण?
सकाळी नसते दुपारी. हो, सकाळी पण असत ना, असतो बी ना.
नाही, मच्छीला नाही. बघू कशी आता बोट.
मला मज्जा येईल करायला ना, जाम
हेच करायचं
त्या बघ ना बाबा.
गर्दी नवीन आहे नाही. भाऊ, ते पालका नाही लावला?
पंधरा मिनिटं पंधरा मिनिट
नाही.
हा, ते लावला नाही ते मी.
एवढंच एवढंच.
हा, दरवाजा नाही लावला.
दरवाजा नाही लावत.
आहे मग कसं ग पोरा बिरा बाबा.
नाही, तसं नाही.
सा ये ना.
त्यांची माणसं तर आहेत ना.
तरी दोरी लावली का? हा, पोरा बाबा बाबा, असली मोठी कशी फिरवायची तशीच.
चालली. फिरवाच.
तेच डीजे बीजे ते पार्टी बिर्टी त्याच्यात जात नाही ना गेट ऑफ इंडियाला त्याच्यात.
हा, लई आली ही फिरायला जायची बोट आहे ती आली ही.
झाली ना एक बोट पलटी पूर्ण, किती माणसं मेले नाही का?
हा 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 प्रायव्हेट पण पूर्ण असते. काय जाऊन आली ते काय माहिती नाही पण या जायला बघ, सहा वाजले बघ.
एक नंबर. हो हो, बाय. त्यांना उठायला लागते मला.
बघ कशी बोट ही फिरायला जायला ना.
हे मस्त पाचशे बंदर. मस्त ना.
हा, मी येवाला पण जातो.
ना रुद्रचा नाव लागेल नाही का? गोव्याचा फील करायला लागेल. हा ना लगेच. हा, कवर पैसे.
आपण का बोलाव नाही शकतो.
कवर हजार. आता आम्ही गेलतो ना ते बोटिंग पाच हजार रुपये एकी बोटिंग, एकीच पाच हजार, पण खावाला खाल तेवढा
चालली
त्यांकडचं हा मग त्यांचं पॅकेज आहे ते तसं मग.
सगळा एवढा आयटम ना बघाल तर ना. या बघ, होड्या कवऱ्या लागल्या बघ.
त्याला लाईट असेल का नाही ते व्हिडिओ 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 करायला. दहा अकरा बारा हे बघ, बारा पंचेचाळीस ला भिजून दे बघ, दोन पंधराला दो.
सावकाश वाचायला लागेल. हा ती बघ, बाराला बाराला येऊ आपण बाराला.
मध्ये.
डायरेक्ट आईला घाई झाली बघ, एसी बस मध्ये गेली दिवसाला. आई, एसी चालू कर.
आबा, आईने पैसे करलं काय?
धर ना आई, मी नेलं ना.
चला, आम्ही चाललो बंदर
मी नेल.
ए, थांब थांब.
वरच.
ए, आणि पोलीस चौकी की नाही किती चार सात माणसं.
काय चालले तुम्ही?
डायरेक्ट बंदर.
भाऊनी घेतली नवीन गाडी
नवीन बस घेतली बंदरवर न्यावं.
आईच्या नावाने.
मग आई पोऱ्याने पण घेतली.
ए दात ये दात दात देवा लागतील सगळे.
आईने लगे पैसे करले
त्याला एसी लावतात ना देवी?
नाही, एसीची नाही.
ना.
काय एसी?
नाही.
काय ती एसी बस फसवलं आम्हाला.
मग एसी बस हो.
भारी बस पण.
आता निघाले ते चार्जिंगच्या.
ही चार्जिंग वाली बस. बबली आवाज नाही.
हा, चार चार्जिंगचे.
आता चार्जिंग चेंज केलं नाही भाऊ झाल्या नऊ तासांनी काय बोलते.
हा हा बबली काय चालली बंदर बोल्या डायरेक्ट घरा
काय चाललो आई आपण?
बंदरावर बंदरावर.
बंदरावल्या आल्या.
बंदरावरचं काय चाललं? पोलीस चौकीला, पोलीस चौकीला काय
हा
पाच पाच रुपये घ्या.
हा बस मधून कवर भारी फील हे बघ बबली सगळी जरा.
वर सगळा दिसत.
इकडे इकडे या.
हा ए हो येवाला पुस होता पहिल्यान.
आपल्याला लेट झाला ना.
उद्या डायरेक्ट शॉर्टकट रस्ता आहे निकडले.
बोल बोल.
हम्म हा
गावात तुला मला कंटाळा येते, विचारताना कोण नको.
हा. रस्ता शॉर्टकट पण वाडीन चाललो.
भाजी भाजी काढते का?
हम्म
आता यायची भाजी आहे
कणाची
मेथी. करोडाची जागा घेतली इकडच्या आमच्या लोकांनी.
एक नंबर
कंपाऊंड बनवलं.
कवरी झाडा पण सेम आली बघलायला असं वाटते ना.
मस्त दिसत
हम्म. एकदम शॉर्टकट.
चौराच वाटते मला या
हा
लागेल अजून अजून पेस्ट बनवायला लागेल.
अ? बरंच टिकली ना तुम्ही. हा पक्की टिकली पण पेस्ट ना.
बरोबर आहे.
बटर टाकून घेतले ना.
त्याच्या टायमाला बनवून ना व्हिडिओ तुम्हाला पाठवेल.
हा तवा घरात असताना रोज भाऊ तवा बनवतील.
हा, तेव्हा रोज नवीन नवीन.
भेटल्या भेटल्या बनवीन हो ना.
बघू ते इकडे ते कसं उलेन ना.
पत्र
दे ते दे इकडं येते.
मस्त भारी सुटले रे.
मस्त उले.
मी कडक केलं.
दे त्यांना चार पीस पहिले.
टॉर्च लाव ना. लांब तिकड आहे.
तिखट लागते हा ते देस बाबा.
श्याम असं खाल्लं ना बापरे जाम.
कापू काय राहून दे.
नको हा राहून दे.
घ्या बाबा, घ्या भाऊ.
ते ती ना त्यांना पण त्यांना आम्हालाच येतं.
तुम्हाला हे काय माहिती नाही काय.
गरम बघा गरम. काय कोब्यावर मच्छी आणायला म्हणजे मार्केटला मच्छी घ्यायची पण आहे, बघायची पण आहे. एकदम रोशनी दी सायकल येते का? मला पण ने ना. चल बसतो बाबा. बाबा माहिती आहे ना आपल्याला ऍक्टिवा दिली ती मार्केटला. हे बाबा पापलेट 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 पापलेट. हे बघ कावले नी.
पापलेट
तीस बावीस सेंट आहे. कौरव फ्रेश ब.
हो ना बत्तीस हजार.
बत्तीस हजाराचा लिलाव. आई आई हा आई कशा आहेत? बाबा उरे तू कोणता गला हा
गुरुवारी लगेच जाऊ. मॅक्सन मॅक्सन मावशी इथं इथं गोडसान सोद्या.
होय बाबा बाबा बघ आई
हा
मार्केट आहे नुसता मावरा मग लिलाव
चालली
हा काठी
हा
चाल कसं ते चाल चल.
कधी तरी
आता आम्ही ये बाजारात आलो चाललो म्हणजे कुठं?
हा दुसरे बाजारात
आता आम्ही चाललो दुसऱ्या बाजारात समोरचे.
बघायला लागलं तुम्हाला नाही
काय घेतले तुम्ही? पापलेट पापलेट मावरा मार्केट आहे. याच्या अपोजिटला पण मार्केट आहे आणि इथे पण आहे.
बाबरा काही टेन्शन नाही ना लय सारखी
नाही नाही पापलेट हे बाय, हे पापलेट.
बघ आई बा
हा ही साईज बरोबर आहे.
आई बरोबर
कोल्याची पंधरा हजार.
पंधरा हजाराची बाबा, पंधरा हजाराची बघू आई.
आवरीच आई आई
काय चालू आहे?
जनक मामाला बरं वाक्यावर राहणं ग बा आणि बघ
थांब थांब त्या जा
हा
वाक्या.
हे बा हे बा हे बा
हा आई हा ग आई ब <laughs> आईने काय काय आणलं?
ये या फ्रीज मध्ये ठेवता.
पापलेट.
देवरानं बाय देवरानं.